10-15 दिवस झाला आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट झालोय बरं का. आणि आम्हाला एका गोष्टीचा प्रॉब्लेम येतोय, तो म्हणजे कपडे ठेवायचा, कारण आमच्याकडं कपाट नव्हतं बरं का. म्हणून आज कपाट घेण्यासाठी चालली होती बरं का. म्हणून म्हटलं की थोडंसं थोबाड चकाचक घासावं बरं का. कसं आहे, नवीन खरेदी करायची म्हटल्यावर तोंडावर पण चमक पाहिजेच की. तर इकडं आम्ही कपाट बघायला आलतो बरं का. मला वाटतंय जेवढं पोरं पोरगी बघायला वेळ लावत नाही ती, तेवढा वेळ मी कपाट बघण्यासाठी घालवला होता बरं का. आणि पोरांगतच माझी पण अवस्था झाली होती बरं का. हे चांगलं का ते चांगलं काहीच समजत नव्हतं, पण एकदाच एक घेऊन टाकलं. आणि कपाटाबद्दलच्या सगळ्या माहिती मी यूट्यूब चॅनलवरती सांगितली, स्टोरीला लिंक दिली, तिथं जाऊन बघा. आज इकडं माझा नट्टापट्टा चालला होता बरं का. तर हे कानातलं मी मेशोनी मागवलं आहे बरं का, माझ्या पैशानी. तुम्हाला पण पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये लिंक म्हणून टाईप करा, मी दोन्ही ज्वेलरीची लिंक तुम्हाला पाठवून देईन. मला ऑक्साईड कलरची ज्वेलरी जास्त आवडती पहिल्यापासूनच, लय अट्रॅक्टिव्ह वाटते. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.